तर guys, welcome to my new vlog. तर आज सुद्धा कालप्रमाणे पाऊस खूप आहे आणि आज पण कॉलेजला सुट्टी आहे. आज पण घरात बसून बोर होणार म्हणून आम्ही सर्व मित्र एकत्र येणार आहोत आमच्या घरी. आमचा वन नाईट स्टे आहे इथे. तर बघू पुढे आम्ही काय काय करतो ते. आणि सध्या तर मी आता जिम करणार आहे आणि आज मी ट्रीट करणार आहे बॅक. आज माझा बॅक डे आहे, तर बघूया. गाईज, पाऊस बघा तुम्ही, जाम म्हणजे जाम पडते. बघा फक्त तुम्ही पाऊस. आणि आज सुट्टी पण आहे, घरात पण जाम बोर होणार आहे बघा. तर मित्रांनो, वर्कआउट पूर्ण झालेला आहे आणि आता मी आंघोळीला चाललोय. तर तुमच्याकडे दोन डंबेल्स असतील तरी पण तुम्ही घरातल्या घरात पूर्ण बॉडी ट्रीट करू शकता. आणि तुम्ही सकाळी लवकर उठून वॉर्मअप करून बघा, तुम्हाला पूर्ण दिवस फ्रेश आणि तुमची बॉडी एकदम रिलॅक्स राहील. तर आता मी चाललोय आंघोळीला. इथं पण भाई पाणी आहे जाम, नाही तर आम्ही इथंच क्रिकेट खेळलो असतो, मी आणि माझा भाऊ. पण नाही खेळू शकत, जाम पाणी आहे. आम्हाला फक्त तुम्ही जागा द्या क्रिकेट खेळायला, बॉल द्या, बॅट द्या आणि फक्त जागा द्या, तिथं आम्ही खेळू शकतो. आम्ही तिथं पण खेळू. भाई, आम्हाला क्रिकेट म्हणजे जाम आवडतं. म्हणजे आमच्या पप्पांपासून आम्हाला सवय आहे क्रिकेटची आणि लहानपणापासून आवडते. आमचे पप्पा पण खेळायचे. तर मुलांसाठी क्रिकेट म्हणजे एक फक्त गेम नाही आहे, इमोशन्स आहेत क्रिकेट म्हणजे. बस, तर आता मी चाललो आहे खाली आंघोळीला. गाईज, आंघोळ नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता मी काय करू असा मला प्रश्न पडला आहे. म्हणजे काय करण्यासारखं नाहीच आहे, तर मी हजार वेळेला गेमच खेळतो. तर काय असं बाहेर पाऊस पण बघा किती लागला, पाऊस काही थांबतच नाही.
गाईज, एक मॅटर झालेला आहे. मला मागाशी बाबा बोलत होते की पोयनाडला काहीतरी काम आहे तर जाऊ. तर मी बोललो काही नको, कारण पाऊस खूप आहे, तर पाऊस गेल्यावर जाऊ. तर त्यांना जरा राग आला, तर मी खाली जेवायला पण नाही गेलो आहे. बघा, मी अजूनपर्यंत इथंच आहे. तर आता मी जातोय कारण ते झोपलेत आणि जेवून लगेच वरती येते. गाईज, आता मी चाललोय जेवायला कारण आई बाबा झोपायला गेलेत. तर मी चाललोय, बघू आज जेवायला बघू दे काय आहे. गाईज, जेवायला बघा काय आहे. बोंबलांचा कालवण आणि याच्यात आहे चवलीची भाजी. बस, आता मी जेवते. बाकीचा आता बाहेर तर पाऊस आहे, क्रिकेट तर खेळू नाही शकत आपण. तर नंतर मी भावासोबत जरा कॅरम खेळीन. मी याला मोबाईल कबूल केलाय म्हणून मला जेवायला वाटतंय. लालच आहे हो याला, लालच. मी याला मागाशी बोललो की तू मला जेवायला वाढ, मी तुला मोबाईल देतो गेम खेळायला. तर बघा लगेच जेवायला वाढायला गेला.
नाही जाऊ.
गाईज, तर आता जेवलोय आणि आता मी वरती चाललोय, कॅरम खेळू नाहीतर गेम खेळू. लाईट पण नाही आहे तर काहीतरी करायलाच लागेल. टाइमपाससाठी कॅरम खेळतोय. आणि आता सगळे माझे मित्रमंडळी म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवले ते सगळेजण येतात घरी. आमचा जर एक प्लॅन आहे ते तुम्हाला पुढे दाखवतो. गाईज बघा, आता आमचा पिझ्झाचा प्लॅन आहे आणि हे दोघं चाललं सगळं सामान आणायला.
ए नको रे बस. आम्ही गेलो की आम्ही दोघं गेलो की
New Tanmay, new member added. आणि यश यश. तर आता मी गेम खेळत आहोत बघा. आणि आमचे दोन मित्र जरा खाऊ आणायला गेलेत.
अरे ये
गाईज, आता आम्ही मॅगी बनवतोय बघा. हा घालवतो बघा, मॅगी बनवतोय. हे दूध दाखव, काय नवीन एक्सपेरिमेंट करतो दुधात.
दूध हा बघा काय, दुधात मॅगी बनवतो. चाय पावडर पण टाकायची आहे की नाही जमत?
काय काय यश, चाय पावडर टाक.
चाय पावडर टाकायची आहे ना?
कसला आहे तो?
घालवलास?
हे गॅस झालं. Cheese Maggi,
घालवला.
cheese Maggi.
कसा नाही दिसेल थांबवलं. ए आता इथं
हे तन्मय कुठं आहे?
पाव किलो मसालाच झाला आहे.
काय पाव किलो मसाला झाला बोलते.
तर आपला पण टाका.
गाईज मॅगी बघा.
क्रश होते क्रश.
हे किचनला कुंकू कसं उडवलंय ते दाखवा.
हे बघ, हे बघ.
जरासा नको नको.
गाईज बघा, मसाला आता किचनला दिला यो खाली नाही, ते मला दाखवा.
दिसला ना खाली?
हा ओके.
इथून उडवायचा आहे अजून.
हा कलर कलर colour गेला तर पैसा वापिस.
Man from Ghaswad, man from Ghaswad दाखव.
कोणी कलर गेला तर बोल.
अरे मिल्की मॅगी, मिल्की मॅगी टाकलं सगळं.
टाक.
हा हा, टाक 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 टाक.
बस बस बस, ए बस बस.
आता तुम्हाला पिवायला दे.
हे बघा guys, guys check out, check out.
सकाळी चहाला.
Guys बघा, चीज टाकतोय.
चीज टाकते चीज.
वरती तू मागे
इकडे पण टाक थोडस असं बाहेर.
साईडला हात साईडला.
बस.
झाले बघ.
आलेली आहे आता मॅगी. आता तन्मय.
चारच केलं सो झाल्या.
टेस्ट करून बघतो.
कसं काय मग हे डिश ना दिला दे जॉनीला बस झाली.
ते बघ, एक डिश बघ तिथं.
दे मुलं दे. अरे दे लय आहे ते बस.
एक नंबर, एक नंबर, क्रीमी, एकदम क्रीमी, एक नंबर.
थांब काढतो थांब.
गाईज बघा, सगळ्यांचे डिश भरून झालेले आहेत. मुल्लेशची बघा. गाईज तर पिझ्झा स्टफिंग चालू झालेली आहे.
लाईट गेलेली आहे गाईज.
लाईट गेलंय.
दाखव इकडे इकडे. बेस
त्या दाखव, त्या दाखव जॉनी.
बेस बेस
इकडे दाखव, भाजी कापतोय बघ.
तन्मय दिसतंय काय बघा गाईज.
दिसतंय.
दिसतंय का तन्मय?
बंद कर, बंद कर.
तन्मय दिसतंय का? दाखव दाखव.
दिसतंय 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 दिसतंय.
दोन वेळा हा इकडे तिकडे फिरवतोय.
दिला.
बिर्ला नाही रे, ब्रिलिया.
सो पिझ्झाला रेट करा, कसा लागला?
ठेव तिथं नंतर
10 पैकी 9.
9.
9.
गाईज
हे इथं ठेवू नंतर ठेवू.
बघा, दुसरा पिझ्झा टाकलाय. एक पिझ्झा झालेला आहे.
उडवला पण गाईज.
स्वराज,
एक उडवला पण बघा.
रिकामा झाला.
आपण रेटिंग करूया. स्वराज 10 मधनं 8.5.
8.5.
रितेश 10 मधनं 7.
7.
तर आपला पिझ्झा चांगला झालेला आहे. तर आता कंटिन्यू सेकंड पिझ्झा.
गाईज तर काल रात्री मी व्लॉग अपलोड करू नाही शकलो, कारण मित्र सगळे घरी होते आणि काल रात्रीपर्यंत मी व्लॉग बनवत होतो, तर नाही करू शकलो. तर कालचा आणि आजचा मी एकत्र टाकणार आहे, म्हणजे दोघं मिळून मी एक व्लॉग तयार करून आज रात्री अपलोड करेन, तर तुम्ही नक्की बघा. तर गाईज आता मी वर्कआउट करतोय, कारण मी आज सकाळी नाही केला, कारण सगळी मित्र घरी होती आणि मी आज जरा लेट पण उठलो म्हणून. तर आता मी ट्रीट करणार आहे बायसेप्स आणि ट्रायसेप्स, तर बघूया.
गाईज, तर आता व्लॉगला एंड करणार आहोत आणि जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच Subscribe करा आणि Like करा. Thank you.